नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाला, त्यावर फारसे काही बोलावे असे काहीच नव्हते. पण या अर्थसंकल्पाने महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला पुढील विधानसभेची निवडणूक जिंकायचीच की नाही असा प्रश्न आमच्या समोर उभा ठाकलेला दिसतो. आजपर्यंत आपल्या देशात अनेक नवीन राज्य अस्तित्वात आली, नव्या राजधान्या बनल्या. छत्तीसगडची राजधानी रायपूर झाली, झारखंड बिहार पासून वेगळा झाला, त्याची राजधानी रांची येथे झाली. उत्तराखंड उत्तर प्रदेशातून निघाला, त्याची राजधानी देहरादून येथे झाली. म्हणजे वेगवेगळ्या कारणांमुळे नवनवीन राज्य निर्माण होतात, राजधान्या बनतात. मग या राजधान्यांना केंद्र सरकारने आतापर्यंत किती हजार कोटी रुपये दिले याचा लेखाजोखा मांडला तर आंध्र प्रदेशला जे राजधानी करता पॅकेज दिले गेले आहे तो या देशातील इतर राज्यांवर अन्याय नाही का? बिहार सारखे राज्य ज्याला बिमारू राज्य म्हणतात अशा राज्याला आठ हजार कोटी रुपये देण्यात आले आहे. यापूर्वी असे कधीच झाले नाही. आता आपण महाराष्ट्राचा विचार करूया. देशातील जीएसटीच्या उत्पन्नापैकी तेहतीस ते पस्तीस टक्के वाटा एकट्या महाराष्ट्राचा आहे. ती स्थिती आयकरच्या बाबतीतही आहे. पण एवढा मोठा महसूल देऊनही महाराष्ट्राच्या वाट्याला केवळ आश्वासने आली आहे. महाराष्ट्र भारतात सर्वाधिक प्रगत राज्य आहे. या राज्यात परकीय गुंतवणूक सर्वाधिक होते. ही गुंतवणूक कोणाच्या मेहरबानीने होते असे अजिबात नाही. हा महाराष्ट्राच्या श्रेष्ठत्वाचा दाखला आहे. मग महाराष्ट्राचे श्रेष्ठत्व फक्त महाराष्ट्राला ओरबाडण्यासाठी आहे का? nirmala sitharaman यांनी महाराष्ट्रात निर्माण करण्यात येणाऱ्या एका बंदरावरून महाराष्ट्राला शहात्तर हजार कोटी रुपये मिळणार असे म्हटलंय. बंदरासाठी खर्च करण्यात येणारा पैसा महाराष्ट्राच्या जनतेसाठी कितपत फायद्याचा आहे, त्यामुळे महाराष्ट्राचा कितपत विकास होणार आहे हे निर्मलाबाईंना कोण समजावून सांगणार आहे? किंवा त्यांना हा विषय, हा भाग समजूनच घ्यायचा नाही. यापूर्वी जिथे जिथे निवडणुका होतात त्या त्या राज्यासाठी या सरकारने गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणावर घोषणांचा पाऊस पाडलेला आहे. आता तीन महिन्यांनंतर महाराष्ट्रात निवडणूक आहे, पण त्या निवडणुकीच्या दृष्टीने आकर्षक अशी एकही योजना या अर्थसंकल्पात दिसत नाही. निव्वळ दोनशे किंवा पाचशे कोटी रुपयांच्या काही घोषणा आहेत, पण महाराष्ट्राची एकूण व्याप्ती पाहता हा महाराष्ट्रावर घनघोर अन्याय आहे हे सांगायला आम्हाला जराही संकोच होत नाही. संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन सुरू असताना केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करत आहे असे ठणकावून सांगून तेव्हाचे भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापुढे आपला राजीनामा फेकणारे चिंतामणराव देशमुख यांना आचार्य अत्रे यांनी महाराष्ट्राचा कंठमणी म्हटले होते. असा एखादा कंठमणी सत्तारूढ पक्षात नाही का? याचे उत्तर नाही असेच आहे. आपल्या राज्यातील प्रभावी मंत्री म्हणून नितीन गडकरी यांनी मात्र आपल्या मतदारसंघासाठी म्हणजेच नागपूरसाठी भरीव रक्कम आणली आहे. महाराष्ट्रातील इतर खासदार आणि नेते यांनी यापासून कोणता बोध घेतलाय हा प्रश्नच आहे.
महाराष्ट्र स्थापन होण्यासाठी आपण लढा दिला. महाराष्ट्राच्या आत्ताच्या सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रावर झालेला हा धडधडीत अन्याय कसा दिसत नाही? किमान याबाबतीत तरी निदान पक्षीय दृष्टिकोन सोडून महाराष्ट्र राज्याचा हिताचा विचार का करण्यात येत नाही? याची चर्चा निष्पक्षपणे कोणी करेल की नाही? सत्ताधारी पक्षाने गोडवे गावे आणि विरोधी पक्षाने नकार घंटा वाजवावी, हा प्रकार आता कुठेतरी थांबणार आहे की नाही? एकूणच महाराष्ट्राला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा प्रदेश म्हणण्यात येतो. या दुर्दैवी शेतकऱ्यांविषयी कुठेतरी आमच्या राजकारण्यांना जिव्हाळा किंवा कळवळा आहे की नाही? विरोधक आणि सत्ताधारी राजकारण्यांनी याचा जरूर विचार करावा. अटलजी म्हणाले होते, सरकारें आएगी और जाएगी, किंतु नीतिमान रहने के विषय में हमें सदैव तत्पर रहना चाहिए. त्याचप्रमाणे निवडणुका येतील आणि जातील, कधी या पक्षाची सत्ता असेल तर कधी त्या पक्षाची सत्ता असेल, पण आपण बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, हे गुणगुणत आपल्या प्रिय महाराष्ट्राची अशीच अवहेलना किती सहन करायची? हाच महाराष्ट्र धर्म आहे का? सेनापती बापट म्हणाले होते, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्रगाडा न चाले. म्हणजेच राष्ट्राचा गाडा चालवता चालवता या गाड्यातील महाराष्ट्राचे चाक पंक्चर होत आहे तरी तो गाडा पुढे जात आहे. अशा या पंक्चर झालेल्या चाकाला गती कशी येईल? एकेकाळी शून्य कर्ज असलेले आपले महाराष्ट्र राज्य, शिरकी अंदाजपत्रक असलेले हे राज्य आता आठ लाख कोटी रुपयांच्या कर्जाच्या विळख्यात सापडले आहे. अशा स्थितीत महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे म्हणून त्याच्यावर अन्याय करण्याचा निर्धार दिल्लीश्वरांनी केला आहे का? आणि त्या दिल्लीश्वरांना दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा असे म्हणत आपण गप्प बसणार आहोत का? याचा विचार आपल्या बड्या बड्या पुढाऱ्यांनी करण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला एवढ्या वाटा आणि वळणी आहेत की त्यातून विजय मिळवणे हे आता केवळ अभ्यासू, व्यासंगी आणि महाराष्ट्राविषयी तळमळग्रस्त असणाऱ्या पुढाऱ्यांच्या हाती आहे. आमच्या शब्दांचे बुडबुडे किती उधळावे हेही आम्हाला कळत नाही. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.